आज रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत तर मग वाट कसली बघताय चला महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉल मध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे मध्ये प्रचंड व्हरायटी सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री यासह असंख्य ऑफर्स ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा मिरजेत रास्त धान्य दुकान संघटनेचे आंदोलन पॉज मशीन जमा करून घ्या अन्यथा यावर मार्ग काढा तहसीलदारांना निवेदन मिरज तालुका रास्त धान्य दुकानदार संघटनेच्या वतीनं पॉज मशीनला सर्वर समस्येमुळे त्रास होत असल्यानं आज तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं पॉज मशीन सर्व टाउन असल्यामुळे रेशनधारकांना आणि दुकानदारांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे आज मिरश्वर व तालुका राजभाव धान्य दुकानदार संघटनेनं तहसीलदार कार्यालय येथे आंदोलन करून पॉज मशीन हे तहसीलदार ऑफिसला जमा करण्याकरिता आले होते यावेळी त्यांनी तहसीलदार यांच्याशी चर्चा केली सर्वर व्यवस्थित चालू झाल्यानंतर पॉज मशीन परत आम्हाला द्यावेत त्यानंतर आम्ही धान्य वाटप करू तसेच शासनाकडून ऑफलाईन धान्य वाटपासाठी परवानगी मिळाली आहे असं समजतो परंतु धान्य वाटप केल्यानंतरही ते ऑनलाईन वाटप करावे लागणार आहे त्यावेळी सुद्धा सर्व्हर समस्या येण्याची दाट शक्यता आहे तसेच ऑफलाईन धान्य केल्यानंतर कमिशन कशा प्रकारे मिळणार आहे याबाबत कोणताही प्रकारचा खुलासा झालेला नाही त्यामुळे दुकानदारांमध्ये संभ्रम अवस्था निर्माण झाली आहे यासाठी ऑनलाईन वाटप होण्यासाठी प्रयत्न व्हावा जेणेकरून त्यामुळे आम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही तालुका रास्तभाव दुकानदार संघटनेच्या वतीने आज मिरज तहसीलदार यांच्याकडं आज आम्ही वॉश मशीन जमा करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत आम्ही धान्य वाटप करत असताना ग्राउंड लेवलला सर्वरच्या प्रॉब्लेममुळे आम्हाला सर्व रेशन दुकाना फार त्रास होत आहे कार्डधारक आमच्या अंगावर येत आहेत वादावादीचे प्रसंग होत आहेत तरी आमच्या सर्व दुकानदारांनी संयम ठेवलेला आहे की जेणेकरून कार्डधारकांना समजावून सांगून त्या त्यांना काय अडचणी आहे ते समजावून सांगून कार्डधारकांना शांत करण्याचं काम आम्ही रेशन दुकानदार सर्व करत आहोत परंतु सर्वरच्या प्रॉब्लेमबद्दल आम्ही ज्या ठिकाणी अधिकाऱ्यांना फोन करेल ते सर्व अधिकारी वरून आहे वरून आहे असं उत्तर देत आहेत आम्हाला ठोस आश्वासन या ठिकाणी ऑफिसकडून किंवा अधिकाऱ्याकडून कोणाकडून मिळत नाही परंतु आम्हाला डी ओ साहेब असतील तस्कर मॅडम असतील प्राणसाहेब असतील कोर्टाचे अधिकारी सर्वांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे आमच्या पाठीशी ते आहेत म्हणून आम्ही हे आजचं पॉश मशीन जे आंदोलन आम्ही करणार आहोत त्याबाबत आम्ही आत्ताच तहसीलदार मॅडम यांना निवेदन दिलेलं आहे त्यांनी आम्हाला विनंती केलेली आहे की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत तुमच्या मागण्या आम्ही वर पाठवतो आणि पॉश मशीन आपण जमा न करता आपलं आंदोलन मागं घ्यावं हो। असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे त्याबाबत आता आम्ही थोड्याच वेळामध्ये आमच्या सर्व दुकानदारांची बैठक घेऊन चर्चा करून आम्ही ते मॅडमचं जे दिलेलं आहे आश्वासन ते आम्ही दुकानदाराकडून मांडणार आहोत आणि सर्व दुकानदारांच्या चर्चेनं आमी या आंदोलनाची दिशा आहोत परंतु जर यामध्ये परत आणि कुठला बदल झाला नाही आम्हाला परत त्रास व्हायला याच्यापेक्षा उग्र असं आंदोलन आम्ही आमच्या संघटनेच्या वतीनं करणार आहोत यावेळी तहसीलदार यांनी तुमच्या मागण्या आम्ही बरपर्यंत पाठवू आणि मशीन जमा करू नका अशी विनंती केल्यानं आजचं आंदोलन हे संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी आणि रास्त धान्य दुकान मालकांशी चर्चा करून स्थगित करणार असल्याची माहिती दिली जर पुन्हा समस्या आली तर यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्याचा मिरज शहर तालुका रास्त भाव धान्य दुकानदार संघटनेच्या वतीनं देण्यात आलाय महान करेन साठी आदी मिरज ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा